सध्या निवडणुकीच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. या दरम्यान उमेदवार समाजातील सर्व घटकांशी संवाद साधून प्रचार करतायत. भिवंडी लोकसभेतील महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांनी नुकताच भिवंडी शहरातील पद्मश्री अण्णासाहेब जाधव संस्थेच्या शिक्षक प्राध्यापक स्नेह संमेलनात हजेरी लावत त्यांच्याशी संवाद साधत नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान का व्हावेत याबाबत विवेचन करत शिक्षक सुज्ञ असल्यानं तेही भावना मतदारांपर्यंत पोहोचवतील असा विश्वास व्यक्त केलाय. सध्या लग्न सराई सुरू आहे. त्यामध्ये 20 मे रोजी लोकशाहीचं लग्न आहे. या उत्सवात बुद्धिजीवी वर्गाने पुढाकार घेऊन मतदान करणं गरजेचं आहे. शिक्षकाची भावना असते विद्यार्थी मेरिटमध्ये आला पाहिजे. मग लोकशाहीच्या उत्सवात आपण पुढाकार घेणं गरजेचं आहे, नाहीतर अयोग्य व्यक्ती पास होऊ शकतो असं सांगत आयुष्यमान भारत योजनेतून उपचार झालेल्या रुग्णांना 80 कोटी जनतेला मोफत धान्य दिलं, त्या लाभार्थ्यांना डोक्यावर छप्पर दिलेल्या कुटुंबाला उज्ज्वल गॅस योजनेतून अनेक महिलांच्या स्वयंपाकघरातील चुली बंद केल्या, त्या घरातील महिलेला विचारा मोदी का पाहिजेत असा सवाल करत तुमचं एक मत भिवंडी शहराच्या विकासाला चालना देऊ शकतं, देशातील आदिवासी महिलेला राष्ट्रपती करू शकतं. भिवंडीत भावनेच्या भरात मतदान करण्याचे दिवस आता राहिलेले नाहीयेत. जबाबदारीने मतदान केलं पाहिजे, राष्ट्रहितासाठी मतदान करा हे शिक्षक चांगल्या पद्धतीने समजावू शकतात असं आवाहन कपिल पाटील यांनी केलंय. ही प्रचाराची सभा नव्हती, पद्मश्री अण्णासाहेब जाधव संस्थेच्या शिक्षकांचं स्नेहसंमेलन होतं. मी संस्थेचा माजी विद्यार्थी असल्यानं मला आमंत्रित केलं होतं. मी व्यासपीठावर असल्यानं शिक्षकांना त्यांना काय करायचं आहे हे आपोआप माहीत आहे, वेगळे सांगायची गरज नाही. हे सर्व बुद्धिजीवी असल्यानं त्यांना शिकवावं लागत नाही. त्यांना माहीत आहे मोदी प्रधानमंत्री होणं गरजेचं आहे. देशाचा गौरव वाढवण्यासाठी, देशाला विकसित करण्यासाठी हे शिक्षकांपेक्षा चांगलं कोण समजू शकतं अशी प्रतिक्रिया कपिल पाटील यांनी दिली आहे. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
पद्मश्री अण्णासाहेब जाधव या संस्थेचे अध्यक्ष विजय जाधव सर यांनी आज ही प्रचाराची सभा वगैरे काही ठेवलेली नव्हती. हा संस्थेतल्या सगळ्या परिवाराचा शाळेला सुट्टी लागली म्हणून स्नेह मेळावा होता आणि मी ह्या संस्थेचा विद्यार्थी आहे, त्याच्यामुळे ह्या परिवाराचा हिस्सा आहे आणि म्हणून त्यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. आणि मी या ठिकाणी डायसवर असल्यानंतर समोर बसलेल्या लोकांनी काय करावं हे त्यांना आपोआपच माहीत आहे. सगळे शिक्षक आहेत, बुद्धिजीवी लोक आहेत, त्यांच्याशी मला काही संवाद साधण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही, कारण ह्यांना सगळ्यांना माहीत आहे की देशाला पुन्हा मोदीजी प्रधानमंत्री होण्याची आवश्यकता आहे, देशाचा गौरव वाढवण्यासाठी, देशाला विकसित करण्यासाठी. आणि हे शिक्षकांपेक्षा दुसरं जास्त चांगलं कोण समजू शकतो?